नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गाय गोठा योजनेबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. गायी आणि म्हशींसाठी जर आपल्याला गोठा बांधायचा असेल तर किती अनुदान आपण त्यापासून श श योजनेमधून घेऊ शकतो आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या गायींची किंवा म्हशींची संख्या किती आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थोडासुद्धा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला या गाय गोठा योजनेबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, शरद पवार ग्राम समृद्धी योजना राज्य योजना म्हणून राबवण्याबाबत तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णय जारी करण्यात आला आणि या तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार गाय गोठा योजनेमध्ये गाई आणि म्हैस यांच्याकरिता पक्का गोठा बांधण्यासाठी काही अनुदान दिलं जातं. आता आपण बघतो ग्रामीण भागामध्ये जनावरांच्या गोठ्याची जागा ही सर्वसाधारणपणे ओबडधोबड असते आणि सर्वसाधारणपणे माती त्या गोठ्यामध्ये असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती शेण आणि मलमूत्र इतर ठिकाणी असंच अस्ताव्यस्त पडलेलं असतं आणि पावसाच्या दिवसात अशा ठिकाणी दलदलीचं स्वरूप प्राप्त होतं, त्यामुळं जनावरांचे आजार वाढतात. तिथे स्वच्छता त्या गोठ्यामध्ये राहत नाही आणि त्यामुळं जनावरांना मग स्तनदाह सारखा आजार होऊ शकतो जर दुभती जनावरं असतील तर, आणि मग उपचारांसाठी हजारो रुपये खर्च होतात. तसंच गव्हाणीसुद्धा त्या गोठ्यामध्ये बांधलेले नसतात, मग त्यामुळं बऱ्याच वेळा आपण चारा जो टाकतो त्यामध्ये शेण आणि मूत्र पडल्यामुळे तो चारासुद्धा वाया जातो, जनावरं तो चारा खात नाहीत. मग हे सगळं लक्षात घेऊन शासनाने गाय गोठा योजना राबवण्याचं ठरवलं आणि त्यासाठी नऊ ऑक्टोबर दोन हजार बारा अन्वये नियोजन विभाग शासन निर्णय एक ऑक्टोबर दोन हजार सोळामधील परिच्छेद तीन पॉईंट पाच सात तीन पॉईंट पाच पॉईंट सातच्या तरतुदीनुसार सहा गुरांकरता सव्वीस पॉईंट पंच्याण्णव चौरस मीटर जमीन पुरेशी आहे. त्याची लांबी सात पॉईंट सात मीटर आणि रुंदी तीन पॉईंट पाच मीटर असावी. गव्हाण ही सात पॉईंट सात मीटर बाय पॉईंट दोन मीटर बाय पॉईंट पासष्ट मीटर आणि दोनशे पन्नास लिटर क्षमतेचे मूत्रसंचय टाके बांधण्यात यावे. जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी दोनशे लिटर क्षमतेची टाकीसुद्धा बांधण्यात बांधण्याची शिफारस या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता यासाठी जर आपल्याला लाभ जर घ्यायचा असेल तर मनरेगाच्या मनरेगा ही जी योजना आहे यांच्या निकषानुसार त्या शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन, वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इतर आवश्यक कागदपत्रे असलेले लाभार्थी पात्र असतात. गोठ्यांच्या प्रस्तावासोबत जनावरांचे टॅगिंगसुद्धा आवश्यक राहणार आहे. आता यासाठी दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी इतका अंदाजित खर्च किंवा अनुदान स्वरूपात खर्च देण्याचं ठरलेलं आहे. यामध्ये अकुशल खर्च सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये तर कुशल खर्च एकाहत्तर हजार रुपये असा एकूण सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये अनुदान द्यायचं ठरलेलं आहे. आता हे मापदंड त्यावेळी प्रचलित मजुरी दर आणि डी एस आरप्रमाणे होते. जेव्हा जेव्हा दोन्ही दरात बदल होईल डी एस आरमध्ये किंवा मजुरी दरात, त्यावेळेस अंदाजित खर्च बदलल्याचा शासन निर्णय शासन काढणार आहे. आता ही जी तरतूद आहे मित्र, ती सहा गुरांकरता आहे. म्हणजे दोन गुरे ते सहा गुरे जर असतील तर तो शेतकरी सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये अनुदानास पात्र आहे. सहाच्या पटीत जर बारा गुरं असतील तर तीच अनुदानाची रक्कम दोन पट होणार, म्हणजे जवळपास एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये, एक लाख चोपन्न हजार रुपये. आणि तीच गुरं जर अठरापेक्षा जास्त असतील किंवा अठरा असतील तर त्यासाठी तीन पट अनुदान, म्हणजे जवळपास दोन लाख तीस हजार रुपये अनुदानास ते शेतकरी पात्र ठरतील. ते शंभर टक्के अनुदान त्या शेतकऱ्यांना शासन हे देणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ही गाय गोठा योजना असून आपल्याकडे गाई किंवा म्हशी असतील तर त्यांच्यासाठी गोठा बांधण्यासाठी आपण सुद्धा अप्लाय करू शकता, आपला अर्ज दाखल करू शकता. आणि हे जे शासनाचं तब्बल दोन लाख तीस हजार रुपये अनुदान आहे ते आपण सुद्धा मिळवू शकता. मित्रो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि योजना आपल्यापर्यंत सहज पोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त व्हॉट्सॲप ग्रुपवरती, फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त मित्रांना गाय गोठा योजनेबद्दल माहिती मिळेल आणि ते सुद्धा या अनुदानास पात्र ठरतील आणि तुमचे जनावरे सुदृढ व निरोगी राहण्यास मदत होईल. धन्यवाद.